School, college, high school gathering special कार्यक्रम, आवाजांचा बादशहा आणि चित्रकार Ratnakar Ausekar यांचा एक जबरदस्त 90 मिनिटांचा कार्यक्रम, 1.5 तासाचा कार्यक्रम. रडायचं नाही, नाही रडायचं नाही, लढायचं. रडायचं नाही, लढायचं. आपला कार्यक्रम त्वरित बुकिंग चालू आहे. चला, आपला कार्यक्रम बुक करा. आवाजांचा बादशाह व चित्रकार Ratnakar Ausekar यांचा मोबाईल नंबर 9890398788 ला फोन करा आणि आपल्या कॉलेज, स्कूल आणि हायस्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित करा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना आत्महत्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवा, कार्यक्रम आयोजित करा. रडायचं नाही, लढायचं.
सकाळचा भोंगा. अनेक मित्रांनी मला सांगितलं की तुमच्या सकाळच्या भोंग्याची तर एवढी सवय झाली की आमचं चहा आणि बिस्किट सुद्धा त्यामुळे थांबतं. खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. मोहन भागवतांनी एक वक्तव्य केलं आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये खळबळ निर्माण झाली. एकच वाक्य, जोर का झटका धीरे से, की प्रत्येक हिंदू व्यक्तींनी 3 मुलांना जन्म द्यावा. अनेक तथाकथित समाजाचे नेते म्हणणाऱ्या लोकांना राग आला, वक्तव्य सुरू केली, इतने बच्चे पैदा करोगे तो उनको खिलाओगे क्या? आमची आई नेहमी म्हणायची, चोंच दिली तर अन्नही तोच देणार आहे. कारण मी मागे सुद्धा बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये ही गोष्ट बोललेलो आहे की येणाऱ्या 25 वर्षानंतर हिंदुस्थानमध्ये हिंदू शोधणं ही काळाची गरज बनेल, हिंदू सापडायला थोडं मुश्किल होईल.
कुटुंब नियोजन, हम दो हमारे दो, इतका प्रचार झाला की मास्तरांना, शिक्षकांना सुद्धा सांगण्यात आलं की प्रत्येकाने दोन दोन केसेस आणायच्या आणि कुटुंब नियोजनाचं करायचं, कोणी नाही सापडलं तर स्वतःच करून घ्या. एवढं त्या कुटुंब नियोजनाचा प्रचार झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की पुन्हा हम दो हमारे दो याचा प्रचार एवढा झाला की शेवट ते पुन्हा हम दो हमारे एक वर आला. मित्रांनो, खरंच हिंदू राष्ट्र जर जगवायचं असेल, हिंदूंचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला ही गोष्ट गांभीर्याने घेण्याची गरज आहे की येणाऱ्या 25 ते 30 वर्षानंतर या हिंदुस्थानमध्ये किती हिंदू राहतील. कारण काय झालेलं आहे आता, मोहन भागवतजी तुमचं अगदी बरोबर पटतंय मला, पण मुलं जन्माला घालायला मुली तरी पाहिजेत ना. प्रत्येक समाजाची जवळपास हीच व्यथा निर्माण झालेली आहे. काय करावं, मुलगा 30 वर्षाचा झाला, मुलगा 35 वर्षाचा झाला, मुलगा 40 वर्षाचा झाला, अजून लग्न नाही. ही एका समाजाची नाही, जवळपास प्रत्येक समाजाची ही कहाणी आहे मित्रांनो. आणि याला जबाबदार आहे मुलींच्या अपेक्षा, मुलींपेक्षा मुलींच्या आईच्या अपेक्षा आणि त्याही पेक्षा जास्त मुलीच्या वडिलांच्या अपेक्षा. मुलगा पुण्यातच पाहिजे, मुलगा IT क्षेत्रातच पाहिजे, मुलगा इंजिनियरच पाहिजे, मुलाला गावाकडे शेती पाहिजे, फार्म हाऊस पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. मग मुलगा म्हणतो थांबा थोडा, आता एकदा घर झालं की मग लग्न करायचं. नोकरी लागली की EMI लावून दिला जातो. पुन्हा म्हणतो त्या 10-20 हजारात माझंच भागत नाही, बायकोचं कुटुंब भागू. ही थोडी सत्य परिस्थिती बोलतोय मित्रांनो, थोडंसं दुःखकारक आहे, क्लेशदायक आहे. की आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या मुलांना मुलगी द्यायला कोणी तयार नाहीये. कित्येक शेतकरी सांगतात की आमच्या मुलांची लग्नच होत नाही. 100-100 एकरचे मालक आहेत, त्यांच्या शेतात राबायला दररोज 10-5 माणसं आहेत, त्याला स्वतः नोकरी करायची गरज नाही. एवढ्या सधन शेतकऱ्याच्या कुटुंबात सुद्धा मुलं लग्नाची आहेत हिंदू समाजामध्ये. आणि ही परिस्थिती का निर्माण झाली? प्रत्येकाला हे IT क्षेत्र का खुणवतंय? प्रत्येकाला हे पुणे, मुंबई शहरी मोठी मोठी शहर, बेंगलोर ही शहर का खुणवत आहेत?
याला एकच कारण आहे, थोडं स्पष्ट बोलतो, छंदी फंदी जीवन, मॉलचं जीवन. सर्रास शनिवारी रविवारी बाहेर खाण्याची प्रथा निर्माण झाली. 2 दिवस घरात चूलच पेटत नाही, घरात गॅसच चालत नाही, घरात काही करायचं नाही असा नियम असतो. कारण दोघंही कमवते असतात, प्रचंड पैसा असतो, पगार भरपूर असते, मुलगा एकच असतो किंवा मुलगी एकच असते. फार फार तर एखादं छोटं कुत्र्याचं पिल्लू असतं गाडीत मागं तोंड काढायला. निघाले. पण या मुलांनी पुढचा विचार केलाय का की आपल्या पुढच्या पिढीसाठी काय आहे? आणि हा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. मोहन भागवत जे बोलले यात कोणतंही खोटं नाही आहे की किमान एका हिंदूंनी आता 3 मुलांना जन्म दिला पाहिजे. हम दो हमारे तीन हम पांच, तर हिंदू राष्ट्र जगेल हे लक्षात ठेवा. परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीतून काही अनुभव मला असे आले की काही लोक सांगितले की अजून मतदानाला आम्ही बाहेरच पडले नाहीत कारण आम्हाला काही आलं नाही, आमचे एवढे मतदान आहे, माझ्या घरात एवढं मतदान आहे. मग जेव्हा त्यांना दुपारी 2च्या पुढे पैसे गेले त्यावेळेस काही लोक मतदानाला बाहेर पडले. हे मी थोडं जाणीवपूर्वक आणि स्पष्ट आणि पुराव्यासहित बोलतोय. मतमोजणी सुरू झाली. तिकडला एरिया ना तो त्यांचा आहे, तो आपल्याला येणार नाही, ही भाषा. मग तिकडला एरिया कोणाचा आहे? गंभीर गोष्ट ही मित्रांनो, कारण जर समाज व्यवस्था वाढवायची असेल, जर हिंदूंचं रक्षण करायचं असेल, जर हिंदूंचा कुटुंब व्यवस्था पुढे चालवायची असेल, काय झालेलं आहे? आधीच तर एक मुलगा, त्याच्यातून तो चांगलं शिक्षण घेतो, त्याच्यातून तो फॉरेनला जातो, परदेशला जातो, तो तिकडं स्थायिक होतो, आई वडिलांना वृद्धाश्रमात जावं लागतं आणि वृद्धाश्रमात जाऊन उर्वरित आयुष्य, पैशाला कमी नाही, पैसा भरपूर पाठवतात मुलं, तो प्रश्न नाही आहे, आर्थिक प्रश्न नाही आहे. प्रश्न असा हा सामाजिक प्रश्न निर्माण झाला आहे की मुलांना आता बाहेर राहण्यात जे काहीतरी इंटरेस्ट निर्माण झालेला आहे, मग तो तिकडलीच बायको करतो, कारण इकडे मुली नाही आहेत. प्रत्येक समाजाची ही कहाणी मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं प्रत्येक जवळपास माझा अंदाज आहे की 50 ते 60% पेन्शनर्स त्यांना पुढचं भविष्य काय आहे त्या अंधकारमय आहे. कारण पुढे जर एकच मुलगा, तो सुद्धा फॉरेनला गेला, तो सुद्धा जॉबला बाहेर गेला, तो म्हणतो आता मला इंडियात यायचं नाही, आता मला हिंदुस्थान, आता भारतात यायचं नाही मला, तो तिकडे स्थायिक होतोय. त्याची मुलं तिथल्या शाळेत जातात, मुलं सुद्धा होतात किती एक, कारण मुलं जन्माला घालणे हे सुद्धा आता मुलींना नकोसं वाटतं. कारण का? कारण आम्हाला खर्च झेपत नाही. मी कित्येकांना चौकशी केली, विचारलं अरे काय झालं रे, अरे तुला एवढ्या <clears throat> या लाख रुपये पगार आहे, 50,000 पगार आहे, 1.5 लाख पगार आहे, 2 लाख पगार आहे, अरे काय तुला एकच मुलगा आहे, मग पुढे काय करणार? काही नाही म्हणला, त्यांचंच भागत नाही, दुसरं कुठून आणू, दुसऱ्याला कुठून खाऊ घालू? एवढी दयनीय अवस्था झाली का तुमची? पूर्वीच्या काळात कुठे होते लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख पगारी? कुठे नव्हत्या. पण त्यांना सुद्धा 10-10, 8-8, 9-9 लेकरं झालीच ना, त्यांनी सुद्धा त्यांचं जीवन चालवलंच ना. एकेकाच्या घरात 5-5 मुली, एक एक मुलगा, 4 मुली, 3 मुलं. बघा तुम्ही अजून एक ग्रामीण भागातला जर तुम्ही आलेख काढून बघितला लोकसंख्येचा, हिंदूंचा समाजाचा, तर तुम्हाला पूर्वीच्या काळी जे म्हणजे 50 वर्षापूर्वी, जवळपास 100 वर्षापूर्वीचा इतिहास जर तुम्ही काढला तर प्रत्येकाच्या घरात किमान 8 ते 9, 10 लेकरं, एक डझन लेकरं. मग आता काय झालं? उलट त्यावेळेसपेक्षा आजची आर्थिक परिस्थिती तुमची सुधारलेली आहे. आज तुम्ही पुढारलेले आहेत, आज तुम्हाला आधुनिक पद्धतीनं सगळं आहे, सगळं जीवन व्यतीत होतंय तुमचं, तुमच्या फक्त ह्या पगारीवर. एवढं जबरदस्त उत्पन्न असताना सुद्धा तुम्हाला मुलं का होऊ देऊ वाटत नाही? यामागचा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे. म्हणून मोहन भागवतांनी जे वक्तव्य केले ते अत्यंत बोलक आहे. ते हिंदू राष्ट्र, हिंदुस्थान जर जिवंत ठेवायचं असेल, येणाऱ्या 25 वर्षांतर हिंदू राष्ट्र नकाशावर जिवंत ठेवायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला आता हा नियम तोडला पाहिजे. हम दो हमारे एक, आता हम दो हमारे तीन म्हणायची पाळी आली. हम दो हमारे तीन, हम पाच म्हणा. आता ह्याच्या पुढे सांगायचं की मला किती लेकर आहेत? मला 3 मुलं आहेत. आणि सरकारने आता काय करावं, तो जो नियम आहे ना की तिसरं मुलगा झालं की तिकीट नाही, असं करू नका. आता तुम्ही काय करा, माझं तर स्पष्ट मत आहे, जे कोणी घटना निर्माण करतात, जे कोणी नियम निर्माण करतात, केंद्रात बसलेले सरकार आहे, यांनी सुद्धा एक नियम काढावा की तिसरं मूल दाखवा आणि तिकीट मिळवा. त्यांना तिकीटच देऊ नका, 3 मुलं असेल तरच तिकीट, तरच हिंदू राष्ट्र वाचू शकतो, हे लक्षात ठेवा. आता नियम कसा आहे, तिसरं मूल झालं की तुम्हाला तिकीट नाही. लोकसभा असे कुठल्या कुठल्या तर या हे जे नियम काढला की तिसरं अपत्य झाले की तुम्हाला तिकीट नाही.
मग त्यामुळे मुलं होऊ द्यायचे नाहीत, प्रचंड पैसा आहे, मग त्यातून होते एकच मुलगी. ही कुटुंब व्यवस्था बिघडत चालली, ह्याच्याकडे लक्ष वेधलेलं मोहन भागवतांनी. आणि हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे प्रत्येक समाजात. आता माझे कित्येक मित्र आहेत, मला नाव नाही सांगता येणार, पण कित्येक असे माझे मित्र की ज्यांची हॉटेलिंग व्यवसाय आहे गोव्यात, कोल्हापूर, सातारा, पुणे, नागपूर अशा कित्येक ठिकाणी मोठे मोठे माझे मित्र आहेत, करोडपती आहेत. ते सांगतात, दादा मुलाचं वय आता 33 झाले रे, बघ ना एखादी मुलगी. मग पुन्हा तो म्हणतो, दादा अरे बघ ना रे, आपल्या जातीचा प्रश्न नाही रे, हिंदू आहे का बघ फक्त. म्हणजे इतकी परिस्थिती दयनीय झाली, मुली मिळणं मुश्किल झालं. इकडे मोहन भागवत सांगतो की 3 मुलीला जन्म द्या. अहो भागवत साहेब, मुली तर पाहिजेत ना, लग्न करायचं. आज लोकसंख्येचा एकंदर जर दर काढला, त्यांचा एकंदर जर आलेख काढला तर 1000 मुलामागं 800 मुली आहेत, 200 मुलं मुंजे राहणार, 200 मुलं संन्यासी होणार, तर 200 मुलांनी झोळी घेऊन जायचं हिमालयात. आज एवढे प्रकार भयानक परिस्थिती आहे. पुढे येणाऱ्या 15-20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर, 50 वर्षानंतर काय परिस्थिती राहील याचा अंदाजा मोहन भागवतांना आलेला आहे. म्हणून त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की ते अत्यंत वाजवी आहे आणि वेळीच लग्न झाली पाहिजे. करिअर आणि पॅकेजच्या नावाखाली कुटुंब व्यवस्था लिकेज व्हायला लागलेली आहे. करिअर आणि मला करिअर करायचं, अरे काय रे करून टाक ना आता लग्न, असं सहज कुणाला म्हणलं तर म्हणतो थोडं थांबा ना, माझं आता मी परीक्षा देतोय, एक माझे खायचं 3 वर्ष राहिले, मी सीए झालं की लग्न करून टाकणार आहे. तोपर्यंत हा 40 वर्षाचा होतो. आता 40-45 वर्षी मी जर लग्न केलं आणि पुढे 50व्या वर्षी आयुष्य, आता आयुष्यच 50-60, मला सांगा तुम्ही यांना मुलं कधी होणार? वेळीच लग्न, वेळीच कुटुंब व्यवस्था आणि अपेक्षांचं ओझं या चक्रामध्ये ही कुटुंब व्यवस्था अडकलेली आहे. आणि सर्वात महत्वाचा जो आजचा जो प्रश्न आहे तो लग्न व्यवस्था आहे, लग्न संस्था. अनेक लग्न संस्थांच्या संचालकांनी चिंता व्यक्त केलेली की म्हणे आता पूर्वीसारखं आमच्याकडे लग्न मुलांच्या मागण्या, मुलींच्या मागण्या कमी झालेल्या आहेत. कशामुळे?
मुलं भरपूर आहेत पण मुली नाही आहेत. तर एका मुलावर ऑपरेशन, कारण कोण मुलगी जन्माला घाला, पुन्हा तिचं कोण शिक्षण करा, पुन्हा तिचं कोण लग्न करा, हे प्रश्न आहे तरुणांना भेडसावत आहेत का? याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाने विचार केलाय. आता हे आरक्षणाचा लढा, आरक्षण लढा ठीक आहे, 100% आरक्षण द्या, पण कमीत कमी एक काम करा, प्रत्येकाला 3 मुलं होऊ द्या. हा मोहन भागवतांचा संदेश हा हिंदू रक्षणासाठी आहे, हिंदू राष्ट्रासाठी आहे. जर हिंदू राष्ट्र जिवंत ठेवायचं असेल, जर हिंदुस्थान जिवंत ठेवायचं असेल, जर देशाच्या जगाच्या नकाशावर हिंदुस्थानचा झेंडा फडकवायचा असेल तर तुम्हाला मोहन भागवतांनी सावध केलेलं आहे, अलर्ट केलेलं आहे. त्याचा कोणाला त्याचे अनेक मुद्दे बाहेर काढले चालले, त्याच्यावर बरीच चर्चा मंथन आता होणार आहे, त्याच्यावर बरचसं काही विचारवंत बुद्धिवंत आपापली बुद्धी चालवायला लागलेली आहे. तर सरळ सरळ बुद्धीने जर विचार केला तर हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. मुलींचे लग्न, लग्न संस्था आणि एकाही विशिष्ट जातीमध्ये लग्न जमणंच मुश्किल झाले. आज पंढरपूर सारख्या शहरामध्ये तुम्ही जाऊन बघा किती ब्राह्मणांची मुलं लग्नाची आहेत. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या घरी जाऊन बघा किती मराठा समाजाची मुलं लग्नाची आहेत. वर्षाला कितीतरी मुलं लग्न होत नाही म्हणून आत्महत्या करतायत. सोलापूरला सायकलवर तरुणांनी मोर्चा काढला, आमचं लग्न करा. मुलं जन्माला घालायचा नंतरचा विषय, अगोदर लग्न संस्थेचाच बळकटी आली पाहिजे. अपेक्षा कुठेतरी कमी जास्त झाल्या पाहिजेत, अपेक्षांचं ओझं कमी केलं पाहिजे. तर प्रत्येक मुलीला वाटतं मुलगा पुण्यात पाहिजे, असतील सासू सासरे तर ते गावाकडे पाहिजे, पण त्यांची पेन्शन मात्र आमच्या खात्यात आली पाहिजे. जवळ नको आहेत सासू सासरे, अडचण वाटायला लागती. मुलगा पुण्यात पाहिजे, स्थिर पाहिजे, स्वतःचा बंगला फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, स्वयंपाकाला बाई पाहिजे, प्रत्येक ठिकाणी नोकर चाकर पाहिजे, ड्रायव्हर पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या आहेत ना, ह्या सगळ्या छंदी फंदी जीवनाच्या पाठीशी हा आजकालचा समाज लागलेला आहे. माझा कोणत्या समाजावर माझी टीका करायची नाही, कोणत्या समाजाने हे वाईट वाटून घ्यायची गरज नाही. मी थोडं स्पष्ट बोलतोय की कुठेतरी आता मोहन भागवतांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्याच्यावर गांभीर्याने विचार झाला पाहिजे. आता सरकारलाच म्हणलं पाहिजे, हम दो हमारे पांच असं म्हणा, जाहिरात करा आणि तो नियम काढून टाका. की नोकरी पाहिजे असेल तर काय कुटुंब मर्यादित ठेवा, काय तिकीट पाहिजे असेल निवडणुकीला तर कुटुंब मर्यादित ठेवा, हे बंद करून टाका आता ते सगळं. जर हिंदुस्थान जीवन ठेवायचं असेल, हिंदू राष्ट्र जीवन ठेवायचं असेल तर हिंदुस्थानमध्ये हिंदूंची संख्या वाढली पाहिजे. म्हणून मोहन भागवतांनी जो प्रश्न उपस्थित केला की 2.1 2.1च्या खाली जर त्याचा आलेख आला तर समाज व्यवस्था, समाज धोक्यात येतो, समाज नष्ट होतो, समाज संपून जातो. ते अतिशय गांभीर्याने ह्या विषयाकडे प्रत्येक हिंदुस्थानातल्या प्रत्येक हिंदूंनी विचार करणं ही काळाची गरज निर्माण झाली. अतिशय गंभीर प्रश्न आहे हा. आणि लग्न व्यवस्थेचा हा गंभीर प्रश्न ग्रामीण भागात जास्त भेडसावतोय. शेतकऱ्याच्या मुलाला आजकाल एकच करमणूक साधन आहे, मोबाईल, डबड मोबाईल. झाडाखाली बसून मोबाईल बघत बसतो. पाहता पाहता त्याच्या आयुष्याचे 35 वर्ष, 40 वर्ष होऊन जातात. पूर्वीसारखे पाहुणे विचारायला येत नाहीत, मुलगा आहे का लग्नाचा, नाही येत. याला संपूर्ण कोण जबाबदार आहे? कोणती समाज व्यवस्था जबाबदार आहे? याचा गांभीर्याने विचार सरकारने केला पाहिजे, कुटुंब व्यवस्थेने केला पाहिजे, त्या त्या जातीतल्या धर्मगुरूंनी केला पाहिजे की ही मानसिकता का वाढत आहे? की भल्या मोठ्या पगारी असून सुद्धा एकाच मुलीवर, एकाच मुलावर त्यांना समाधान का माना वाटतं? किंवा आम्ही फक्त आमचा स्वतःचा विचार करून तुम्ही पुढच्या कुटुंबाचा, पुढच्या समाजाचा, पुढच्या हिंदू राष्ट्राचा, हिंदुस्थानचा विचार नाही का करणार? पण तुम्हाला हा प्रश्न भेडसावत नाही का की तुमचं म्हातारपण अनाथ आश्रमात जाणार आहे? गांभीर्याने विचार झाला पाहिजे या गोष्टीचा, याचा चर्चा झाली पाहिजे, याच्यावर मंथन झालं पाहिजे. सगळ्या हिंदूंनी एक होऊन या विषयाचा आवाज बुलंद केला पाहिजे. जसं तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत एक होता, आरक्षणाच्या मुद्द्यावर एक होता, तसा हिंदू राष्ट्र वाढला पाहिजे, हिंदुस्थानची लोकसंख्या वाढली पाहिजे असं तुम्हाला का वाटत नाही? हिंदूंची संख्या वाढली पाहिजे. म्हणजे सध्याचे एक गठ्ठा मतदान वो अपना इलाका है. काही दिवसांनी, 25 वर्षांनी हिंदूंनी म्हणलं पाहिजे, वो हमारा इलाका है. आणि याच्यासाठी आतापासूनच त्याचं नियोजन झालं पाहिजे. कुटुंब नियोजन आता कुटुंब योजन झालं पाहिजे. उलटा त्रिकोण सरळ झाला पाहिजे. आणि हम दो हमारे तीन असं झालं तरच हिंदुस्तान 25 वर्षांतर तुम्हाला हिंदूंची संख्या दिसायला लागेल. अन्यथा हिंदू नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. याचा सूचक इशारा मोहन भागवतांनी आपल्या या एकाच वाक्यामध्ये सर्व तरुणांचे डोळे उघडलेले. कारण कुठंतरी हा तुमचा अट्टहास की आम्हाला स्वच्छंदी जीवन जगायचं आहे, आम्हाला व्याप नको आहे, कोण सांभाळणार, काहीतरी व्यवस्था होतच असते. ते पहा, मूल जन्मले की त्याची पूर्ण यंत्रणा ही तयार असते. आणि त्यामुळं आता कुठेतरी तरुणांनी गांभीर्याने याचा विचार केला पाहिजे, मुलींनी विचार केला पाहिजे, मुलांनी विचार केला पाहिजे. आणि कुटुंब व्यवस्था वाढवण्यासाठी लग्न संस्था बळकट करणं ही काळाची गरज निर्माण होणारी लक्षात ठेवा. पॅकेज आणि करिअरच्या नावाखाली मुलांचे वय वाढू देऊ नका, एवढा माझा तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती. खाडकन डोळे उघडलेत. मोहन भागवतांनी प्रश्न उपस्थित केल्यावर संपूर्ण हिंदू समाजाचे डोळे उघडलेले आहेत मित्रांनो. याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. गार्डनमध्ये चर्चा आहेत, मॉर्निंग वॉकला चर्चा आहेत, क्लबमध्ये चर्चा आहेत, मंडळात चर्चा आहेत, मित्रात चर्चा आहेत की मोहन भागवत असे का बोलले. तर मोहन भागवत हा पुढचं दिसलं गणित की येणाऱ्या 30-40 वर्षांतर हिंदुस्थानची काय अवस्था राहणार आहे. तुम्ही तुमच्या चाकोरीबद्ध जीवनामध्ये एवढे गुरफटलेले आहात, तुमच्या सध्या स्वच्छ चंदी जीवनात, फंदी जीवन, मॉल जीवन, बाहेर खाण्याचं जीवन, आयुष जीवन, एन्जॉय, फिरणे, काय हरकत नाही, ते सगळं करा, पण मुलं जन्माला घाला. एवढा संदेश तुम्हाला या मोहन भागवतांनी आपल्या एका वाक्यामध्ये दिलेला आहे की आता हम दो हमारे तीन म्हणा, तर हिंदुस्थान वाचेल, तर हिंदू राष्ट्र वाचणार, हे लक्षात ठेवा. हे जाणीवपूर्वक गांभीर्याने मोहन भागवतांनी हे वाक्य केलेलं आहे आणि याचा प्रचंड दूरगामी परिणाम तुम्हाला दिसायला लागेल सुद्धा असं मला वाटायला लागेल. तरुण आता विचार करतील.
अतिशय बिकट परिस्थिती आहे. आणि यासाठी लग्न संस्था बळकट करणे, मुलांची वेळीच लग्न करणे. पूर्वीच्या काळी अहो मुलगी उपवर व्हायच्या आधीच तिचं लग्न होत असे. मी कित्येक कसे, आता बालविवाह कायदा आहे हे सगळं मान्य आहे, पण कमीत कमी जर त्याची सीमारेषा, त्याच्या सीमेरेषेच्या आसपास तरी लग्न झाली पाहिजे. जे काही मुलीचं वय ठरलेलं आहे सरकारनं, जे काही मुलाचं वय ठरवलंय, त्या रेषेच्या आसपास एखाद्या वर्षात लग्न झाले पाहिजे. तुमचे करिअर, तुमचे पॅकेज, तुमचं राहणीमान, तुमचा संसार, तुमचा पैसा, तुमचं आर्थिक नियोजन हे पुढे होत राहील ना, पण मूल तर जन्माला घाला. हाच संदेश तुम्हाला मोहन भागवतांनी दिलेला आहे. याच्या मागे एकच कारण आहे, हिंदू जगला पाहिजे, हिंदू राष्ट्र जिवंत राहायला पाहिजे, समाज नष्ट नाही झाला पाहिजे. याचसाठी मोहन भागवतांचं जाहीर अभिनंदन करण्यासाठी मी आजचा भोंगा वाजवलेला आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपापल्या ग्रुपवर स्टेटस ठेवा, शेअर करा. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला सर्वांना सांगणं आहे, खरंच काळाची गरज आहे का एका माणसानं, एका व्यक्तीनं 3 मुलांना जन्म देणं? खरंच गरज आहे हिंदू वाचवण्यासाठी, हिंदू जिवंत ठेवण्यासाठी. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
School, college, high school gathering special कार्यक्रम, आवाजांचा बादशहा आणि चित्रकार Ratnakar Ausekar यांचा एक जबरदस्त 90 मिनिटांचा कार्यक्रम, 1.5 तासाचा कार्यक्रम. रडायचं नाही, नाही रडायचं नाही, लढायचं. रडायचं नाही, लढायचं. आपला कार्यक्रम त्वरित बुकिंग चालू आहे. चला, आपला कार्यक्रम बुक करा. आवाजांचा बादशाह व चित्रकार Ratnakar Ausekar यांचा मोबाईल नंबर 9890398788 ला फोन करा आणि आपल्या कॉलेज, स्कूल आणि हायस्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित करा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना आत्महत्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवा, कार्यक्रम आयोजित करा. रडायचं नाही, लढायचं.